त्याच्यात इडली होती पण हा आता भात दिसतोय. कसं बरे? मग आता मी करू तो करू क्या, जीव तो जीव कैसे, असं माझं झालंय. ती kalonji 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 kalonji.
kalonji नाही.
तर हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना हे पूर्ण एकदम फाईन पावडर नाही, ते खुडबुडीत दिसतंय मला.
अरे ते पावडर झाली आहे स्वप्नील, बघ जरा. काय नाही होणार.
लावलं ते हेअरडाय केसांना आणि त्याच्यावरती साबण लावलं तर त्याची केस आहे ना पोपटी झाली. <laughs> तसं माझा पोपट नाही ना होणार.
नाही स्वप्नील.
हा? बघा तुझ्यावरती आहे हा, नाही तर माहेरी पाठवून देईन मी, आधीच सांगतोय.
हा जा, हिंमत तुझी.
हा बघ. हा kalonjiची पेस्ट केली होतीस ती टाकलीस, त्यानंतर
kalonji ती टाकली आहे बघ, दिसतं तुला आता ह्याच्यामध्ये काय खुडबुडीत खुडबुडीत.
असणार ते असं हाताने हे कर, असं हाताने असं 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 दाखव. बघा बघा तुम्ही लोकांनी बघा, हे हाय, हे बघ, हे बघ, खडबडीत खडबडीत दिसतंय.
अरे पण ते दह्यामध्ये मिक्स होत आहे ना यार, काय
अरे यार काय नाही, सतवते ना, जाम ब्लर झाली रे. हो मॅडम, हे माझे कपडे घ्यायला आलेले ना?
तुला तुझे कपडे नाही आवडलं ना?
हा हा शाणी, हा बघितलं तुम्ही, बघितलं, माझे कपडे घ्यायला आलेले तुम्ही. माझी शॉपिंग सोडून चालू झाली आहे हिची शॉपिंग. हां, गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to the continuous vlog. तर कालच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं की बॅग आणली आपण नवीन छान अशी. आजची सकाळ अशी झालेली आहे. ह्याच्यात इडली होती पण हा आता भात दिसतोय. कसं बरे, कसं काय, असं कसं तुझ्याकडे टॅलेंट आहे ग? हा आहे ना, आहे ना, आहे ना, मम्मीकडे टॅलेंट आहे ना इडलीचं.
गप्पा बस, तर सकाळ नाही दुपार आहे.
हां ॲक्च्युली 12:15 झालेत आणि आता असू दे.
तुझ्या मम्माला दुपारी 12:15 चहा प्यावी लागतं.
तर आमचं ॲक्च्युली उठायला उशीर झाला, संडे आहे यार. रात्री 3 वाजता झोपवलं नाही मॅडमने, मग माझा डोळा डायरेक्ट 10:30 वाजता उघडला, तर 11 वाजता.
let me करेक्ट, 11 वाजता
त्यानंतर मग ब्रश केलं, बाहेर गेलो, इडली आणली. आणि आता बघूया मॅडमचं प्लॅन आहे का काय करायचं आहे,
स्वप्नीलचं ग्रूमिंग सेशन.
माझा ग्रूमिंग सेशन.
तर त्याच्यामध्ये ना पहिलं मी त्याला ना सांगते तुम्हाला, पहिला त्याला मी ना हेअर मास्क लावणार आहे असं घरात केलेलं, because बघा त्याची दाढी, म्हातारा झालाय तो आता 30 वर्षातच. <laughs> म्हणून जर त्याला छान ग्रूम करायचं आहे.
ओके,
बस झालं मला,
नाही नाही, ती एक इडली आहे ती खायची आहे.
मग मी जेवणार नाही.
हा नको जोस, मला माहिती आहे तू कशी आहेस ते, तू जेवणार पण. हां अरे मला नको सांगू.
<laughs> हां, तर त्याच्यासाठी मला थोडे असे नॅचरल इन्ग्रेडियंट्स पाहिजे होते, kalonji, awla powder. तर हा गेलेला
हां हां
दुकानामध्ये ते घ्यायला, पण त्याने आणले नाहीत.
हां, ते आणले का नाही माहीत आहे का?
ही काय ना बाई आहे घरामध्ये आमच्या, ती आहे ना असं झालेलं ना तिला की भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, मला खायला दे, मला खायला दे. आता जर मी
गप्पा, एवढं ओव्हर ऍक्ट नव्हतं केलं मी.
हे जे सामान हवं होतं ना ते स्टेशनला मिळणार होतं, जे आयुर्वेदिक मेडिकल स्टोअर असतात ना तिकडे हे मिळतं, awla powder आणि kalonji. तर मग तिकडे गेलो असतो तर मग हिचा नाश्ता हिला 1 वाजता भेटला असता, जो आता 12 वाजता भेटलाय. तिला ते पण नको आहे. मग आता मी करू तो करू क्या, जीव तो जीव कैसे, असं माझं झालंय. <laughs> तर आता माझा नाश्ता तर झालाय, मी जातोय आता ते सामान घेऊन येण्यासाठी आणि आल्यावरती आपण बघू की काय करणार आहे मॅडम माझ्या ग्रूमिंग सेशनमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा बाबा हिला बघा आधी. हां
काय झालंय? काय हवंय?
किरकिरी बाय.
1 hour later.
Final मी आलोय घरी. मॅडमला पाहिजे होतं ते सगळं सामान घेऊन. काय पाहिजे होतं का? हां Sorry, kalonji, आवळा पावडर आणि दही, 3 वस्तू आणल्या.
kalonji. तू खाऊ नाही खाल्लंस तर बघ आता.
आता तिने kalonji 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 हां kalonji रोस्ट केली आहे तिने तव्यावरती पोट दाबून असं.
kalonji नाही बाबा, मी पोट दाबलेलं नाही.
<laughs> आणि आता ती मिक्सरला त्याची पावडर करायची.
हे आता मला माहित नाही भेटत आहे, पण आता असंच पकडावं लागेल हे घट्ट.
रबर असेल ना, शोध ना जरा.
पण नाही भेटत आहे.
असं कसं नाही भेटत? छोट्याचा नाही
अच्छा छोटं नाही आहे. असं कसं
असं कसं? तुमचा मिक्सर तुम्हाला नाही माहिती?
नाही रे, होतं छोटंसं रबर.
आता ते होईल का त्याच्यामध्ये? बघा, पावडर वर नाही ना येणार, आता डायरेक्ट लागेल पावडर तोंडाला. त्याची पावडर काळी असेल का गोरी असेल बघू.
त्याची पावडरच नाही होते.
ये बापरे, मेरे को डेंजर लग रहा है. ते मम्मी सारखं नाही होणार ना? हा, खडखड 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 खरबरीत.
नाही रे, नाही रे बाबा, नाही.
हा मग बघ हा,
अरे दह्यामध्ये आणि ही आवळा पावडर पण आहे, नुसतं हे नाही आहे स्वप्नील.
मग ते पावडर होईल ना ह्याच्यात पक्का?
हा तर मी कुटते खलबत्त्यामध्ये.
अच्छा ठीक आहे, चलिए चला आम्ही आधी पावडर बनवतो आणि नंतर ती होते का नाही ते आधी बघूया, नाहीतर हे शपथ झिंगुरलाल.
A few minutes later.
नवऱ्याला एडा बोलतेस? हा, हे शिकवले तुला
हो, नवऱ्याने शिकवलंय मला, नवऱ्याने शिकवलंय मला ते.
शाणे? एक तर चांगलं तिला बोलतोय. हे बघा ह्याच्यामध्ये आहे ना, हे पूर्ण एकदम फाईन पावडर नाही, ते खुडखुडीत दिसतंय मला.
अरे ते पावडर झाली आहे स्वप्नील, बघ जरा. काय नाही होणार,
गबस. मला तू खरं सांग, माझे असे घनेदाट एकदम केस आहे, तुला असं जळतेस ना तू?
जसं काय मी टाकली आहे.
हा, मला टकला करायचा आहे ना तुला?
गप बस, काही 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 काहीही.
शाणे, ते केस सफेद झालेली चालतील मला, टकला नको.
तू टकला नाही होणार आहे स्वप्नील.
Reshmi बघा.
हा पक्का.
आणि तो कलर काळा होईल का कुठला होईल?
गुलाबी.
ए बाबा गबस. ते पप्पांनी आहे ना ऑफिसमध्ये त्यांचा मित्र होता ना, त्याने काय केलं माहिती आहे, ती पप्पा कुठली लावतात त्याच्यावरती ते साबण नाही लावत ना, त्याने काय केलं माहिती आहे की लावली ती हे क्रीम असते ना, ती क्रीम का पावडर ते लावलं ते हेअरडाय केसांना आणि त्याच्यावरती साबण लावलं, तर त्याची केस आहे ना पोपटी झाली.
काय? हा.
<laughs> तसं माझा पोपट नाही ना होणार.
नाही स्वप्नील.
हा बघा तुझ्यावरती आहे. हा, नाही तर माहेरी पाठवून देईन मी, आधीच सांगतोय.
हा जा, हिंमत तुझी.
हा बघ, हा बघा बघ, हा गप्पा बसतो.
बघितलं याचे विचार बघितले? आता तूच करेन, तू सगळं लावायचं.
हा चल गपचूप कर शांतपणे, समजलीस ना?
नाही करणार हा.
नाही करणार?
नाही करणार.
हा उलटा बोलते.
हा.
हा थांब, मी तुला झूम करतो. थांब. तिच्या नाकातलं शेमूड बघा, बघा जरा, बघा.
<laughs> घाणेरडा. ए तो व्हाईट टी शर्ट, घाणेरडा टी शर्ट घाल कुठला तरी.
काय काय टाकलंयस तू? हा हा घाणेरडाच आहे ना?
नाही नको, तो ब्लॅकवाला ना 10 वर्षापूर्वीचा, तो घाल.
अच्छा, अरे त्याच्यावरती किती चांगला फोटो टाकलेला मी.
गपरे.
हा एवढा चांगला फोटो आहे ना, मी इकडे आहे ना तो फोटो पिन करतो तुम्हाला. 10 वर्ष आधीचा आमचा फोटो आहे, जेव्हा आमचं रिलेशनशिप चालू होतं. हा त्याला बोलतेस घाणेरडा टी शर्ट. हा
हे बघ.
कशी आहेस तू? हा
मस्त. तू कसा आहेस?
फालतू जोक मारली ना तर चिमट्याने नाक दाबून टाकेन तुझा, आधीच सांगतोय.
गप्प बस.
हा ह्याच्यामध्ये काय काय टाकलंस? दही.
दही, आवळा,
अरे हात काढ ना, काळा काळा हात दिसतोय फक्त.
बोचा तुझा.
हा काय? हा काय?
स्वप्नील, तू इरिटेट करतोयस.
गप्प बस. ह्याच्यामध्ये तू काय काय टाकलेस ते तर सांग आधी. ती kalonji ची पेस्ट केली होतीस ती टाकलीस, त्यानंतर
kalonji ती टाकली आहे बघ, दिसतं तुला आता ह्याच्यामध्ये काय खुडबुडीत खुडबुडीत?
असणार ते असं हाताने हे कर, असं हाताने असं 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 दाखव. बघा बघा तुम्ही लोकांनी बघा. हे हाय, हे बघ, हे बघ, खडबडीत खडबडीत दिसते.
अरे पण ते दह्यामध्ये मिक्स होत आहे ना यार, काय
अरे यार काय नाही सतवते ना, जाम ब्लर झालीस रे. शी.
हे ते एवढं दही आणलंयस तू, त्याचं काय कर, दही भात खाऊ?
हा तुला पण लागतं ना, नाहीतरी नको तेव्हा थोबाडाला लावायला. लाव.
स्वप्नीलचा ग्रुमिंग सेशन कॅन्सल करते मी.
हा कर, करूनच दाखव, करूनच दाखव.
हा हा,
तुझे किती पैसे आहेत माझ्याकडे? ते जमा खात्यामध्ये जमा करून टाकेन मी.
किती पैसे? जा कर, जा कर.
हा बघ बघ.
तुलाच टी शर्ट घेणार होते मी.
हा टी शर्टचे एवढे पैसे नाही आहेत, ते आहेत एखादा TV घेऊ शकतो मी नवीन.
हा, काय नाही भेटणार आता तुला. हा जा घे.
हा बघा, घेऊ घेऊ, नंतर रडायचं नाही अशी हात पाय पसरून नाही दे, मेरा पैसा मेरा पैसा मेरे को दो.
मेरा पैसा, मेरा पैसा.
हा
नॉनसेन्स.
awla powder, dahi आणि kalonji हे तीन सांगितलं आहे. हे सांगण्यासाठी फक्त कसं रेसिपी सांगणार तू रेशमी?
अरे काय मगाशीच सांगितलं, 10 वेळा सांगू.
हा हा, जेवढं हे करणार ना आपण तेवढं हे सांगायचं. आता आम्ही टाकले kalonji, आता आम्ही टाकली आहे धना नाही, धना जिरा पावडर नाही, अरे आवळा पावडर, awla powder.
धना पावडर आणि फोडणी घालतोय.
आता आम्ही टाकले दही, परत आम्ही काळवतोय, काळव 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 कालवतोय कालवतोय.
काळवतोय काळवतोय.
मी कालच तुला सांगितलं रात्री, माझी जीभ जड आहे, तर मला असं पटकन बोलता नाही येत.
चल दुसरं टी शर्ट घाल, लावूया.
मी टी शर्ट चेंज करतो आणि येतो. रडकी आहे ही, रडकी. ह्याच्यावरती काय प्रॉब्लेम आहे?
टी शर्ट खराब झालेलं चालेल तुला?
<coughs> अरे पण तू केसांना लावणार आहे का टी शर्टला?
अरे पटकन पडला ह्याच्यावरती, तर असं काय करतोस?
ओके चलेगा, करूया करूया.
थोडं लॉजिक लाव ना.
टी शर्ट चेंज करून येतो, मग आपण करू कंटिन्यू कंटिन्यू. एवढा चांगला हा टी शर्ट आहे, हा 10 वर्ष आधी घातलेला. हा मॅडम, हे बाबा खरंच पोपट नाही होणार बाबा.
महिना होशील.
महिना म्हणजे महिना पण नको, जरा व्यवस्थित कर असं, म्हणजे म्हातारा दिसलं नाही पाहिजे. हा द्या द्या. हां
चला जय माता दी.
ये गणपती बाप्पा मोरया. हाताने लावते तो ब्रश आहे ना आपल्याकडे, पक्का
नको नको लाव, हे काय नॅचरल आहे ना.
नॅचरल आहे का काय आहे?
व्यवस्थित केस धुवा.
पण हिने हे प्लेट का दिली माझ्या हातामध्ये?
मला नाही माहिती.
काय रे होय?
स्वप्नील को, स्वप्नील असं म्हणत मेरे को असं धकधक करायला आहे.
हां ॲक्च्युली जर झालो पोपट तर बघ तू,
नाही रे बाबा,
तू आहे आणि मी आहे.
व्यवस्थित केस धु फक्त.
हे बाबा व्यवस्थित लाव, हे बघ पडतंय खाली,
थोडं तर पडणारच ना स्वप्नील.
हे कडबुडीत लागतंय. हे बघ
अरे बाबा त्या जाऊ दे, ह्यांच्या घरात ना ट्रॉमा झाला एका गोष्टीमुळे.
मम्मीमुळे. ते पप्पा पप्पा चांगलं सांगतात. तिच्या मैत्रिणी आहे ना, तिला सांगितलं की ते कुठलं कलिंगडचे हे ना,
मला नाही माहिती बाबा, मी नव्हती तेव्हा, मी नव्हती त्या सीनमध्ये.
कलिंगडच्या बिया ना, हां कलिंगडच्या बिया असतात ना, त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आणि मग त्याच्यामधून तो जो तिचा तेल निघतो ना, तो बाजूला काढून तो केसांना लावायचा. तर तिने उलटा ऐकला, तर तिने काय केलं, तो मिक्सरला ग्राइंड केला, जो तेल निघाला तो फेकून दिला, बिया होत्या त्या लावल्या.
<laughs>
आणि पप्पा आल्यावर पप्पा बघतायत काय करते ही, कडकड कडकड कडकड. त्याच्यावर तिची केस खराब झालेली म्हणून मला थोडं टेन्शन येते की हा ही काय करते काय नाही.
म्हणजे ट्रॉमा झाला. जाऊ दे, मी काम करते, परत दही मिक्स करून आणते थोडं.
नाही का, काय झालं, कमी झालं?
तुला असं घाबरतोयस ना?
नाही नाही, लाव ना आता, काय पोपट होते नाही तर महिना होते, तुझाच आहे, लाव बाबा. चल पटापट पटापट लावूया आपण आणि नंतर बघूया कसं दिसतंय.
पोपट होते ना
2,000 years later.
गाणं घालते हा मम्मा.
सुरक्षित काले मेरे बाल, बायको ने किया कमाल, है ना?
हा हा
मस्त वाटतंय बघा, असे चांगलं वाटतंय ना?
चांगलाच वाटतोय. म्हणजे काय?
पक्का बघा, बघितलं?
हो रे बाबा, हो.
असं ती बोलत होती की जरा असा गोडवा गावाचा असं, म्हणून मी अशी ती जिंगल ऐकली, बोललो मारूया थोडी. तर आता आमचं जेवण झालंय, तुम्हाला दाखवतो. जेवणात काय बनवलंय madam?
बाबू Egg rice
Egg rice. Egg rice इधर आहे, एग राईस.
गरम आहे स्वप्नील.
वाव मस्त. अंडा कुठे आहे पण? अच्छा मिक्स झालं आहे.
अरे मिक्स केलाय,
ओके, तुझ्यासाठी
मी खाईन काहीतरी.
कोताची पिठी आणि भात. नानू पण राईस खाते है ना?
प्लीज थोडासा थोडासा.
थोडं आहे ना लफडा झालेला ना, आम्ही <laughs> शूट करत होतो ना आणि त्याच्यामध्ये मेमरीच फुल झाली, तर अर्धा पार्ट कट झाला आणि अर्धा पार्ट रेकॉर्ड झाला, असं झालं.
इकडच्या होतं तुझ्या नाही झालं.
पण छान झालंय, मस्त आहे.
ओव्हरऑल छान झाला.
पण हे तुम्ही, आम्ही आमच्या रिस्कवरती गेलं, तुम्ही तुमच्या रिस्कवरती करा. आम्ही दाखवलंय म्हणून असं हे नका करू, तुम्ही पण थोडं R&D करा त्याच्यावरती.
एक मिनिट, काही रिस्क नाहीये, सगळं नॅचरल होत.
आणि हां, रिस्क तर नाही आहे, सगळ्या नॅचरल गोष्टीच होत्या, पण तरी पण असं.
माझ्या बाबू खाऊ खातो.
तर आता आम्ही जेवतो आणि नंतर मग संध्याकाळचा काय प्लॅन आहे?
लहान मुलांना कसं भरवायला घालायचं आहे तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला सांगा. म्हणजे पोरगी खातच नाही सकाळपासून.
हां, नाही खाते सकाळपासून, काय नाही, चिरीमिरी चिरीमिरी थोडं थोडं खाते आणि नंतर मग ठेवून देते.
ते बघ तिचं काय चालू आहे.
आणि बघा काय चालू आहे, हे बघा.
बाबू एक घास प्लीज.
कुठे जायचं आहे तुला? नाही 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 नाही, अंड आहे, अंड आहे ना, खा ना बाबू.
अंडा आहे, अंडा तुला आवडतं ना? अंडा अंडा. बापरे बुवा, डॅडा भूर घेऊन जातो बाईकवर.
बुवाल मी घेऊन जाणार, बाईकवर घेऊन जाणार. राहू दे, मी एक काम करतो, मी जातो. मला ते RTOचं काम पण करायचं आहे. आपल्या नंबर प्लेट असतात ना, ते चेंज करायचे आहेत. ती 15 ऑगस्ट लास्ट आहे. तर मी विचार करतो आता जातो आणि हिला पण घेऊन जातो. ही थोडीशी बाहेर फिरेल तर मला वाटतं की मग आल्यावर तरी निदान खाऊ दे बाबा. नंतर मग संध्याकाळी आपल्याला कुठे जायचं आहे परत? शॉपिंगला.
तुझी शॉपिंग
माझी शॉपिंग करायची आहे, कपडे वगैरे घ्यायचे आहेत. तर बघूया ते कसं होते. सो स्टे ट्यून, भेटूया आपण संध्याकाळी. बाय.
भूर जायचं आहे आपल्याला
8:45 काय माझ्यामुळे झालेत काय? शाणे, मी 8 वाजल्यापासून तयार बसलो इकडे, नव्या नवरीसारखा.
आज. हा आज पहिल्यांदा, आज पहिल्यांदा तू फ्री होतास आणि मी जरा कामात होते.
हां, आज पहिल्यांदा वाली आली शाणी, गप्पा बस ये हां फुकटवाली.
मला जेवण करायचं फुकट नाही मी. बाय the way आज कोणतरी जास्तच खुश आहे माहितीये का?
हां, बाय the way,
असा कोणाचा
मग असं एकदम मला असा काळा काळा बोर करून सोडलाय ना बायकोने, असं एकदम.
ऍक्च्युली मी ह्याला ना फेस पॅक पण लावणार होती, पण हा बोलतो अजून माझ्यावर एक्सपेरिमेंट नको, आपण बर्थडेला करूया.
नको, माझा झाला तेवढा आजचा उंदीर बोरे आहे.
त्याच्या बर्थडेला मी करणार आहे एक्सपेरिमेंट त्याच्यावर.
नको, बड्डे नंतर कर, बड्डे चांगला जाऊ दे आमचा.
हो नाही, बर्थडेला असा बर्थडे तो असा आपण लाईटच लावायची नाही घरामध्ये, फुल झगमग झगमग तुझं तोंड.
झगमग झगमग. गप्पा बस, टाइमपास करू नको. आता आम्ही निघतोय शॉपिंगला, पण मी जाऊ की
हा खोकून घे की थंड पाणी पी अजून. हा आणि खोकून घे.
सॉरी, जाऊ की नको असा विचार करतोय. जाऊया का?
मला का नाही, बर्थडे तुझा आहे सॅटर्डेला, जुने कपडे तू घालणार, मला माझे पैसे वाचतील.
जा जा, नाही नको नको, तेरे को घरच्या हे झालाय 0.5. हा बघा झाला ना 0.5.
काय झालं,
मजा येते मला हे करताना.
काय करतोयस तू?
असं करतोय. तुझ्या नाकातलं शेंबूड दाखवतो थांब.
पोरच्या दाखातलं मग दाखातलं दाखव.
ए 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 टाइमपास.
स्वप्नील वेडा आहेस का?
चलो जाऊया आपण, निघूया, बघूया कसे कपडे आणते, तुम्हाला दाखवतो नंतर आणल्यावरती. हो मॅडम, काय चालू आहे तुमचं?
मेरे साईज का? हां,
हात घेशील हातामध्ये, तो येईल हातामध्ये, तो हात येईल हातामध्ये. हो मॅडम, हे माझे कपडे घ्यायला आलेले ना?
तुला तुझे कपडे नाही आवडले ना,
हां हां शाणी, हां बघितलं तुम्ही, बघितलं, माझे कपडे घ्यायला आलेले तुम्ही. माझी शॉपिंग शोधून चालू झाली आहे हिची शॉपिंग. हां हां हां
मग तुझ्या बर्थडेला मी काय घालू, असं काय करतो?
अच्छा, हो का, हो का.
हां
मी तुमचं काय चाललं आहे? हो सारथी मॅडम, सारथी कुठे चाललीस तू? कुठे चाललीस? हा चल आपण मम्माचे कपडे घेऊया आणि जाऊया. चला. काय बोलताय मॅडमला?
हां हां
हा एक ग्रीन आवडला आहे, पर्पल आवडला आहे. हा बघा
हां, पर्पलच येत नाही माझ्याकडे, नाही असा कलर ॲक्च्युली नाही आहे.
पर्पल आहे, चांगला वाटतं पण. हो
छान वाटतं तर रक्षाबंधनला घालायला
एक दाखव, चांगला आहे रे.
चांगलं वाटतं ना.
ही कुठे गेली? ही बघ, ती बघ टेबल उचलते तिकडे.
आणि हा पण दाखवा ग्रीनवाला, दिखाव ना. हां निकाल.
दोन्ही घ्यायचे आहेत का तुला?
नाही नाही, एकच घ्यायचं, एकच घ्यायचं.
फटका वेल तो. हां, उगाच काढायला नको लावूस त्याला.
फोटो काढ ना, मला बघायचं मला कुठला कलर जास्त छान वाटतो.
थांबा हा थांबा, मी थांबवत होता. झालं का मॅडम तुमचं?
हां झालं, पक्का पक्का.
झालं ना पक्का? निघायचं आहे? हां चला.
हो हो हो.
A few moments later.
मित्रांनो, मी लावलेल्या काळ्या जवानीनुसार आम्हाला शर्ट घ्यायला जायचं होतं, पण शर्टाचं दुकान 9 वाजता बंद झाला. जोपर्यंत आम्ही त्याच्या दारात पोचणार तो बोलला बंद आजचं दुकान.
म्हणून मी नेहमी बोलते शुभ बोले नाऱ्या.
असू दे. मग आम्ही काय घेतला, मला हां, जॉगर्स, कार्गो जॉगर्स मला हवे होते.
Cargo joggers, cargo joggers.
मला हवे होते. हे हे पकड, मी दाखवतो. हां, मी नॉर्मल मी नॉर्मल शॉपमधून घेतले.
आणि तुम्हाला माहिती आहे का? हा.
मला आवडतात नॉर्मल शॉपमधून घेणं. कपडी ही अशी गोष्ट आहे की त्याच्यावरती मला आवडत नाही जास्त स्पेंड करणं. त्यापेक्षा मी फोनवरती स्पेंड करतो, माझ्या गाडीवरती स्पेंड करतो. तिला वेगळ्या वेगळ्या लाईट लावणं, हे करणं, ते करणं, ते मला आवडतं. कपड्यांमध्ये मी जास्त स्पेंड नाही करत. तर हे दोन जॉगर्स घेतलेत. हे 950चं आहे आणि हे 650 ना?
हो.
हां, तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्हाला माहिती आहे का, हे मी पण घालणार आहे.
शटअप, मी नाही देणार आहे.
तर बाप पण देईल.
माझे आहेत. शटअप, मेरे बाप पे जाने का नहीं, समझा क्या? हां, गप्पा बस. आणि हां, शॉपिंग करायला गेलेले माझे. हां, आणि हां, इधर देखो जरा, इधर देखो, इधर तो देखो.
एक मिनिट, मी बोलली तुला.
हा? काय बोलली?
आणि पहिल्यांदा मी 5 मिनिटामध्ये शॉपिंग करून बाहेर आले.
हा? गप्पा बस.
5 मिनिटात.
गप्पा बस, 5 मिनिटावाली.
असं मी life मध्ये कधी केलं नाहीये.
तिकडे तिकडे मी होतो म्हणून मी ब्लॉगमध्ये तेवढं टाकेल, पण मी होतो तिकडे, समजलं ना? अर्धा तास लावलेस तू, 30 मिनिटं.
स्वप्नील, किती खोटं बोलशील? देवाला तरी घाबर.
30 मिनिटं, 30. देवाला मी घाबरतोच, समजलीस ना?
बायकोला तर घाबरतच नाहीस तू, पण देवाला तरी घाबर.
हा. गप्प बस.
हा, असं करायचं म्हणजे.
चला, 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 जाऊ दे. अशा रीतीने आम्ही आजचा व्लॉग एंड करतो आहे. या.
नाही, नाही, नाही. असं एकटा एकटा एंड नाही करू शकत.
आजचा व्लॉग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. येस,
आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
डायरेक्ट स्वप्नीलच्या बड्डेला.
हां, नेक्स्ट माझ्या बड्डेला. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.